गणपती बाप्पा आहेत ना, ते नवन्याला गिफ्ट देणार आहेत. तर कोण म्हटलं की सांता क्लॉजच गिफ्ट देतो म्हणून? गणपती बाप्पा देखील गिफ्ट देतात. तर
आम्हाला गिफ्ट मिळले दोन दोन. बघा तुम्ही, छान आहे ना? बेबी शार्कचं, बेबी शार्कचं.
<laughs>
भेटलं त्याला, मला पाहिजे होतं.
तर हे सगळं जे चालू आहे, हा सगळा अट्टहास चालू आहे तो यासाठी की आपल्या मुलांना आपल्या सणांची गोडी लागावी, ओढ लागावी यासाठी. नमस्कार, मी अश्विनीच तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या बाप्पांना आपण निरोप देऊन 2 दिवस झालेले आहेत आणि माझे जे व्लॉग आहेत ते थोडेसे लेट येत आहेत, कारण मी एक जो व्लॉग आहे तो उशिरा एडिट केला, त्याला मला एडिट करायला वेळ नाही मिळाला त्यामुळे. तर निरोप तर दिला आहे गणपती बाप्पांना, पण जे गणपती बाप्पा आहेत ना ते नवन्याला गिफ्ट देणार आहेत. हो, आणि तेच गिफ्ट आणायला मला आत्ता जायचं आहे. तर साधारण 11 वाजत आले, तिचं 12 वाजता स्कूल सुटतं, तर ते गिफ्ट घेऊन मला घरी यायचं आहे आणि जिथे मी बाप्पा विसर्जन केले तिथे मला ठेवायचं आहे, कारण मी बाप्पा घरीच विसर्जन करते आणि ते अजून तिथेच आहे, कारण नवन्याला ते गिफ्ट द्यायला येणार आहे म्हणून आम्ही ते तिथेच ठेवले. तर हे सगळं जे चालू आहे, हा सगळा अट्टहास चालू आहे तो यासाठी की आपल्या मुलांना आपल्या सणांची गोडी लागावी, ओढ लागावी यासाठी. तर नवन्या आहे ना बरेच दिवस झाले म्हणते की मम्मा ख्रिसमस कधी येणार आहे, मग सांता क्लॉज येणार आहेत, मला गिफ्ट देणार आहेत. तर तिने ते ख्रिसमसची वाट का पाहते तर त्या गिफ्टसाठी. तर मला ते थोडंसं कुठेतरी खटकलं की सांता क्लॉजच फक्त गिफ्ट देतो आणि त्यासाठी ती पूर्ण वर्ष त्या ख्रिसमसची वाट पाहतात. आपले किती सारे सण आहेत, किती म्हणजे वेगवेगळे सण आहेत, त्याचे किती वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्याच्या स्टोरी आहेत, पण या सगळ्यांपेक्षा ती ख्रिसमसची वाट पाहते. तर खरं तर मग आपणच कुठेतरी चुकतो की आपण आपले सण बरोबर करत नाहीये, की तिला त्याची गोडी न लागता, त्याची वाट न पाहता ती डिरेक्ट ख्रिसमसची वाट पाहते. तर मला वाटतं गणपती बाप्पाचा दुसरा किंवा तिसरा दिवस असेल, त्याच दिवशी तिने मला परत विचारलं की म्हणजे घरात गणपती बाप्पा बसले, त्यांचं सगळं छान असं चालू आहे, त्यापेक्षा तिने मला हा प्रश्न विचारला की मम्मी ख्रिसमस कधी येणार आहे, मग तेव्हा सांता क्लॉज येणार आहे, मला गिफ्ट देऊन जाणार आहे, जे ती कार्टूनमध्ये पाहते की बाहेर असं ठेवायचं मग ते देतात वगैरे अशा गोष्टी. तर ठीक आहे, तीही गोष्ट आम्ही तिला ख्रिसमसलाही एक छोटंसं का होईना गिफ्ट देतो. आणि जे ही लहान मुलं आहेत ना यांना गिफ्ट मोठंच हवं असं काही नसतं. तिला एक 10 बा 20 रुपयाची कॅडबरी जरी रॅप करून दिली ना तरी ती त्याला गिफ्ट समजते. म्हणजे आपण जे म्हणतो ना गिफ्टची व्हॅल्यू नसते करायची, तर तसं त्यांचं माइंड असतं, ते व्हॅल्यू नाही करत.
पण मग ते मला थोडंसं वाईट वाटलं. तर मी बोलले तुला कोण म्हटलं की सांताक्लॉजच गिफ्ट देतो म्हणून, गणपती बाप्पा देखील गिफ्ट देतात. तर ते तिला खरंच नाही वाटलं. तर तेव्हा मी तिला म्हटलं की गणपती बाप्पा देतो गिफ्ट. तर ती बोलली कसं काय? म्हटलं की 10 दिवस गणपती बाप्पा आपल्याकडे राहायला येतात, आपण त्यांची छान छान आरती करायची, छान छान लाड करायचे, रोज छान छान मोदक करून खायला घालायचे आणि मग ते आपल्यावर खुश होतात आणि जेव्हा जातात ना त्यांच्या घरी तर जाता जाता आपल्याला गिफ्ट देतात. तर त्या दिवशी तिने मला विचारलं नाही आणि मी ते बोलले पण मग देऊ देऊ, पण मला गिफ्ट घ्यायला जायला वेळच मिळाला नाही. मग तिने विचारलं मम्मी आता बाप्पा मला गिफ्ट देणार ना? तर मी बोललो हो देणार, पण दुसऱ्या दिवशी म्हणजे गणपती बाप्पा गेले त्यांच्या घरी त्याच्या दुसऱ्या दिवशी तू जर पूर्ण दिवस नीट वागलीस, मम्मा पप्पांचं ऐकलंस, त्यांना ओरडायला नाही लावलंस, तर मग 100% बाप्पा गिफ्ट देतात. तर काल ती व्यवस्थित वागली अगदी, त्याच्यामुळे आज मला जाऊन गिफ्ट घेऊनच यावं लागणार आहे, नाहीतर तिचा विश्वास यावरनं उठेल की आपले देखील बाप्पा गिफ्ट देतात. तर मला असं वाटतं आपण पेरेंट्स म्हणून किंवा आई वडील म्हणून, पालक म्हणून ही आपली जबाबदारी की आपल्या धर्मावर, आपल्या कल्चरवर आपल्या मुलांचा विश्वास बसला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं फार गरजेचं आहे आत्ताच्या तरी सिच्युएशनमध्ये. ठीक आहे, आपण आपल्या मुलांना शिकवतो की असं काही नसतं, सगळं सेमच आहे सगळं हे, तर तुम्ही तसं वागवताना पण आपले जे काही culture आहे ते त्यांना छान असं वाटलं पाहिजे, तेही त्यांना सेलिब्रेट करायची इच्छा झाली पाहिजे, ही जबाबदारी आपलीच आहे. तर याची जी संकल्पना आहे ना ती मी मला वाटतं एक 5-6 वर्षापूर्वी किंवा एवढ्या 5-6 वर्षाच्या दरम्यानच मी एक ना गोष्ट वाचली होती की तिथे आता मला आठवत नाही ती कोणाची आहे काय वगैरे, पण त्यांनी असं सांगितलं होतं की आपण जेव्हा हे जे सगळे दुसऱ्यांचे जे culture आहे ते हे करतो, फॉलो करतो आणि मुलांनाही त्याच गोष्टी मग आवडतात, तर मुलांना आपण असं का नाही सांगत जेव्हा आपली वारी जाते, विठ्ठला म्हणजे जी आपली आषाढी एकादशी वगैरे असते, जेव्हा आपली वारी जाते तेव्हा ना जेव्हा वारीला आपण जातो ना तेव्हा त्या वारीवरनं येताना मुलांसाठी एक छोटंसं गिफ्ट आणा आणि सांगा की ते पांडुरंगाने दिले, तर मुलं पुढच्या वेळेस स्वतःहून तुमच्यासोबत वारीला यायला निघतील, कारण ती त्यांना ओढ गोडी लागते त्यामुळे. तर मग माझ्या असं होतं डोक्यात की मी पण हे सगळ्या गोष्टी करेल, पण कधी करेल त्याची वेळ किंवा ते जे सगळं घडून येत नव्हतं. पण त्या दिवशी तिने मला हा प्रश्न विचारला की मम्मी सांताक्लॉज केव्हा येणार आहेत, ते मला गिफ्ट देणार. तर मी पटकन असं बोलून गेले की तुला कोण म्हटलं सांताक्लॉजच गिफ्ट देतात, गिफ्ट तर गणपती बाप्पा देखील देतात. तर मला ते छान वाटलं की त्यावेळेस मला सुचलं आणि आता ही गोष्ट मी करतीये, तर नक्कीच ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पाची खूप मनापासून वाट बघेल, कारण गणपती बाप्पा तिला गिफ्ट देणार आहेत.
पडदा उघडणं पूर्ण म्हणजे छानपैकी उजेड होईल. कुठलं ग? होय,
तर आता मी जाते, पहिले गिफ्ट घेऊन येते आणि ती यायच्या आधी ते तिथे ठेवते, म्हणजे ती स्कूलवरून आली की ती बघेल आणि मग ती खुश होईल, म्हणजे तिचा विश्वास बसेल की हे तिला गणपती बाप्पानेच दिले ना की मम्मी पप्पांनी दिले.
काय कोणी दिलं तुला? खरंच की काय? खरंच तुला दिलंय का? पण बाप्पानीच दिलंय का?
म्हणजे ही आमच्या बेडरूमची गॅलरी आणि त्याच्यात आम्ही बाप्पांचं विसर्जन केलं गणपती बाप्पांचं.
दोन दोन. तू तर एकच मागितलं होतंस ना देव बाप्पाला?
इथे असं मी ठेवते, म्हणजे ती बेडरूममध्ये आली कशाला तर तिला ते लगेच दिसेल.
मला नाही दिलं.
चल बघायचं का काय दिलंय?
हा.
चलो चलो जल्दी.
हे असं इकडून अडकून ठेव.
वाव,
हे पण गिफ्ट हे पण अडकून ठेवलं मी. असं नाही.
पडदा उघडणं पूर्ण म्हणजे छानपैकी उजेड होईल.
मामा, हे काय आहे?
कुठला ग? होय, काय कोणी दिलं तुला?
गिफ्ट. पप्पा.
खरंच की काय?
हा.
खरंच तुला दिलंय का? पण बाप्पानीच दिलंय का?
हा, हे बघ.
दोन दोन?
हा.
तू तर एकच मागितलं होतंस ना देव बाप्पाला.
एक तुला, एक मला.
मला नाही दिलं.
तुला ड्रेस, हे बघ, ड्रेस.
चल बघायचं का काय दिलंय?
हा, चल.
चलो चलो जल्दी. वाव,
गिफ्ट दिलं त्यांनी. आम्हाला गिफ्ट दिले दोन दोन. बघा तुम्ही, छान आहे ना? उघडून दाखवते आता.
इथं वयस ना वरती, इथे ये.
हे बरं का?
बापरे, मज्जाच झाली ना बनण्याची.
तुझी.
मी खोलायला मदत करू का?
हा, मला येत.
बरं खोल.
मला नाही येत. ठीक आहे, देतो त्यांचं.
अरे
अरे बेबी शार्कचं, बेबी शार्कचं,
<laughs>
बेबी शार्क.
आणि बरोबर.
हे बघ, ते असं लावायचे.
हो का?
हा, मला भेटलं त्याला, मला पाहिजे होतं.
अगो बाई, मजा वरती मग.
त्याला काय?
हे बघ, असं असतं.
कसं?
अरे किती पझल आहे. सगळे असे वेगवेगळे पीस असतात, ते जॉईन करायचे.
हा.
याला काय म्हणतात माहिती आहे का?
हा.
पझल.
मी लावू का?
असे जॉईन करायचे. खाली ठेवून, खाली ठेवून करावं लागतं ते. म्हणजे आता हे इथे ठेवलंय ना, हे मग इथे जॉईन होतंय का? हा होतंय. असं जॉईन करायचं एक एक. तिथे नाही. हे गिफ्ट उघडायचंय का हेच खेळायचंय?
हे उघडावं लागेल.
उघडायचंय का? मग हे नंतर खेळायचं का आपण? द्या ठेवू, नंतर खेळू. हा, तर हे देवबाप्पाने हे पझल पण दिलंय बरं का नवन्याला.
मला आवडतं.
हो, तिला आवडतं आणि खूप. हे असं पझल आहे ना, ते दिलंय देवबाप्पाने. असं पझल असतं, असं लावायचं, हो की नाही?
हा, मी बेबी शार्कच्या टीव्ही मध्ये बघितलंय.
हो का? बर. हे तू खोलते का मी खेळू? मी खोलू. ह्याच्यात काय असेल?
काय माहिती, बघू आपण.
हो का? मला वाटलं तुला माहितीच आहे.
मम्मी, मम्मी, का म्हणलं मग गेलं?
बरं जाऊ दे, कागद आहे ना, आपण उघडू.
चल.
मी छान लागली म्हणून ठेवलं.
हो, मला माहितीच नाही. तू कसं काय बघितलं?
मला दिसलं.
हो का? उघडा.
वाव! हे माझ्यासाठी, हे पण माझ्यासाठी का? डायनासोरचं.
डायनासोर पण दिला नवन्याला. उघडू. कसं बरं उघडायचंय हे?
नवन्या बाले. डायनासोर आहे. चालू कसं करायचं बाबा ते? कसं चालू करायचं?
ना, बघू दे ना, मम्माला पण माहिती नाही. मम्माने हे केलंय का ते?
गाव गाव करते ते.
कसं करतो?
गाव. कुठं पाहिजे?
हे पळतोय तो.
छान छान.
तर हे जे गिफ्ट्स आहे ना, यातला जो डायनासोर आहे ती नवन्या खूप दिवसांचा मागत होती. तिला खूप दिवसापासून हे हवं होतं, पण तिला जो हवा होता तो थोडासा वेगळा हवा होता. तो 2000पर्यंत होता, तर मला ते घेणं आत्ता परवडलं नसतं म्हणून मी हा आणला. पण ती यातही इतकी प्रचंड खुश झाली होती की काय सांगू. आणि तिला ते दोन्हीही गिफ्ट्स फार आवडले. तिला पझल तिने एकदा पाहिलं होतं, मी कोणाला तरी बड्डेला गिफ्ट घेत होते तेव्हा तिला पण घ्यायचं होतं, पण म्हटलं तिला जमेल न जमेल म्हणून मी घेत नव्हते. तर फायनली त्या दोन्हीही गोष्टी घेतल्या. डायनासोर तिला हवा होता तिच्यासाठी आणि पझल मला तिला घ्यायचं होतं, कारण थोडंसं मग ॲक्टिव्हिटी देखील होती तिची यासाठी. आणि ज्यासाठी या सगळ्या गोष्टी मी करत होते त्या साध्य झाल्या. ती प्रचंड खुश झाली आणि म्हणत होती की मम्मी आता पुढच्या वेळेस गणपती बाप्पा येतील तेव्हा अजून गिफ्ट देतील ना, तर मग आपण त्यांना मोदक सोबत लाडू पण देऊत आणि छान छान मी देखील आरती म्हणेल वगैरे. म्हटलं चला, ती आता पुढच्या वर्षीच्या गणपती बाप्पाची देखील वाट बघायला लागली. म्हणजे मला जेसाठी हा सगळा अट्टहास केला होता ते सक्सेस झालेलं आहे. तर तुम्ही देखील अशा गोष्टी करू शकता तुमच्या मुलांसाठी. आत्ता नाही केलं तर दिवाळीच्या वेळेस करा, पण केव्हा तरी आपल्या सणांची ओढ आपल्या मुलांना लावून द्यात की त्यांना ते सणाची ते वाट बघतील आणि ते सेलिब्रेट करतील. आणि त्यानंतर इथे तिला मी म्हटलं तू गणपती बाप्पांना thank you बोलली का, तर ती त्यांना thank you बोलायला गेली होती तिकडे. तिकडून आल्यानंतर तिला म्हटलं वरच्या बाप्पांना देखील thank you बोल, तर ती thank you बोलत होती, thank you बाप्पा मला तुम्ही गिफ्ट दिलं, मला आवडलं, असं तिचं सगळं चालू होतं. तर मग आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.
बाय बाय. आवडला तर लाईक करा.
<laughs> तर असे दोन गिफ्ट दिल्यात देव बाप्पांनी नवन्याला.
मम्मीला नाही दिले.
मम्माला नाही.
का बरं?
नंतर देणार आहे.
मला नंतर देणार आहेत का?
पप्पांना नाही.
मी पप्पाला आणि मम्माला नाही दिले का?
नाही, छोट्या बाळांनाच देते फक्त.
हो का?
तर घ्या कुठून तरी.
आम्ही कुठून घेऊ?
दुकानातून.
आणि आम्हाला.